श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मला बरेच दिवस प्रश्न येत होते की ताई, भाड्याच्या घरात जाताना किंवा स्वतःच्या घरात जाताना काय करावे, कोणती काळजी घ्यावी, तर तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. आता माझा नुकताच आलेला तो छोटासा अनुभव तुम्हाला सांगते की जेव्हा मी आत्ता शिफ्टिंग केलं आणि आत्ता सध्या तरी मी रेंटच्या घरात आहे, मात्र लवकरच तुम्हाला गुड न्यूज देईन मी, तुमच्या आशीर्वादानं ती न्यूज प्रोसेसमध्ये आहे, अगदी लवकर देईन, आली तर देईन म्हणजे. तर भाड्याच्या घरात येताना काय काळजी घ्यावी. आता जेव्हा मी या घरामध्ये आले तेव्हा हे घर मला आल्या आल्या इतकं निगेटिव्ह फील झालं की तुम्हाला मी सांगू शकत नाही की मी सामान पॅक केलेलं चार दिवस सोडलंच नाही आणि म्हटलं की नाही, मला आत्ताच्या आत्ता दुसरा फ्लॅट बघायचा आहे. कसे तरी दुसरा दिवस आला, तिसरा दिवस आला, आई दादा दोघंही म्हणजे आई वडील दोघंही इथं होते, त्यांनी पण मला समजावलं की अगं आता एवढे पैसे घालवलेत, असं करू नकोस. पण माझं काही मन लागत नव्हतं. शेवटी मग आपला एकच आहे महाराज, हाच एक आपले करता धरता. महाराजांची मूर्ती आता इथंच आहे माझ्यासमोर, त्यांना वस्त्र वगैरे घातल्यावर इथं ठेवणार आहे. तर महाराजांची मूर्ती व्यवस्थित आणली होती, हातातूनच, अख्ख्या गाडीतून हातातूनच मूर्ती आणली होती मी फोर व्हीलरमधनं जेव्हा आलो तेव्हा. आणि मग ती मूर्ती घेतली, आपल्या देवघराच्या इथं ठेवली. एका पिशवीत मी सगळं ते सामान आणलेलंच होतं की आपल्याला घरी गेल्या गेल्या काय करायचं आहे. मग दोन तीन दिवस तसेच काढले, आयत्याला सुद्धा निघून गेले, तरी पण मी फ्लॅटच्या शोधात होते की नाही मला हे घर बदलायचं आहे, इथं मला आवडत नाहीये, कारण थोडी जुनी बिल्डिंग आहे. मात्र कसं आहे, जुनी बिल्डिंग असेल तरी सगळ्या सुखसुविधा आहेत, म्हणजे बाहेरच्या आपल्याला जास्त काही इथून रिक्षा कराव्या लागत नाहीत वगैरे, अशा सगळ्या सोयी छान आहेत. म्हणून म्हटलं आपल्याला फार तर फार आपल्याला एक वर्ष इथं काढायचं आहे, कारण आपण आता स्वतःच्या घराचंच आहे म्हणजे प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळं मग म्हटलं नाही आहे त्याच घराला आपल्याला पॉझिटिव्ह करायचं आहे काहीही करून. मग आपले नुक नुसके जे मी तुम्हाला सांगते किंवा मी जे वापरते स्वतः ते केले. आता लक्षात घ्या, मला थोडं लांब इथं यायचं होतं म्हणून, नाही तर भाड्याचं घर तुम्हाला जेव्हा घ्यायचं आहे तेव्हा सगळ्यात आधी त्या घरी तुम्ही जावा, तिथं घरमालकांनी तुम्हाला समजा किल्ली दिली तर एक पाच दहा मिनटं तिथं काढा की तुम्हाला कसं फील होत आहे.
एक फिलिंग असतं बघा, गट फिलिंग आपण ज्याला म्हणतो, ते गट फिलिंग जर तुम्हाला पॉझिटिव्ह आलं तरच तुम्ही तिथं राहा किंवा ते घर घ्या. अन्यथा तुम्ही आपल्याकडं कसं भाड्याचं म्हटल्यावर आपल्याकडं ऑप्शन असतात, पर्याय असतात. स्वतःचं घर घेतलं की पर्याय नसतात. मात्र घर भाडे म्हटलं की आपल्याकडे भरपूर ऑप्शन असतात. म्हणून जर ते नाही आवडलं तर तुम्ही दुसरं बघा. आता मला जेव्हा मी इथं रमले, सगळं केलं, तेव्हा मला इथं आवडायला पण लागलं. आता या घराचा आठ दहा दिवसात लळा सुद्धा लागला, असं काही नाही. तर सगळ्यात आधी बघायचं ते मुख्य द्वार. आता हे आमचं छान आहे, पूर्वमुखी आहे. तर शक्यतो जर आपण भाड्याचंच घेत आहोत तर दक्षिणमुखी दरवाजा घेऊ नका, कारण दक्षिण दिशा ही योग्य नाही असं नाही म्हणत मी, कारण बऱ्याच बरेच आपले देश किंवा बऱ्याच असे हे आहेत की ते दक्षिण दिशेलाच आहेत. पण दक्षिण दिशेचा दरवाजा जरा त्रासदायक असतो प्रकृतीच्या बाबतीत किंवा अकाली मृत्यू होण्याच्या बाबतीत. म्हणून शक्यतो दक्षिणमुखी दरवाजा भाड्याचं घर निवडताना तुम्ही घेऊ नका. भाड्याच्या घराचं बोलतोय आपण आज. त्यानंतर तुम्ही घरामध्ये आलात की तुम्हाला एंट्रन्स केल्यावर ऊन येत आहे का, म्हणजे घरामध्ये प्रकाश येत आहे का, हे सगळं बघा. घरामध्ये भरपूर प्रकाश, थोडंसं ऊन येत असेल म्हणून घर बघायला दिवसा जा कधी पण. पूर्व पूर्वेच्या पूर्वेला तोंड करून घर असेल तर जास्त उत्तम, उत्तरेला असेल तरी उत्तरोत्तर प्रगती होते असं म्हणतात. मग या दोन दिशांपैकी असेल तर तुम्ही थोडंसं पॉझिटिव्ह व्हाल. त्यानंतर शक्यतो आता आपल्याला घर म्हणजे जे घरमालक आहेत ते थोडेसे म्हणजे पॉझिटिव्ह वाटले पाहिजेत. त्यांचं बोलणं अतिशय उर्मट किंवा हे नसावं. तसे हे घरमालक खूप चांगले आहेत, काही प्रश्न नाहीये. त्यानंतर बघा आता समजा आता बघा समजा म्हणजे मी ब्राह्मण आहे, मला म्हणजे मांसाहार या गोष्टीशी खूप नफरत आहे. नफरत म्हणजे मी खात नाही, नफरत शब्द चुकीचा असेल कदाचित. त्यामुळे मला पहिला प्रश्न पडतो की या घरात राहिलेल्यांनी किती मांसाहार केला असेल. मग मी जेव्हा इथं राहायला आले त्याच्या आधी मी डीप क्लिनिंगला जवळजवळ सात हजार रुपये या घराला दिले की मला किचन, टॉयलेट, सगळ्या रूम, बाथरूम सगळं मला डीप क्लीन करून हवं आहे. पण तुम्हाला सांगते, डीप क्लीनचे पैसे घेतले पण घर डीप क्लीन झालं नाही. काही कारणानं नसेल झालं. पण माझं कसं आहे माहितीये का, जर कोणी नाही ना दिलं क्लीन करून तरी मी माझे पैसे घालवते. मात्र मग मी जाताना पण आता एकदा आम्ही तो जो बंगला घेतला होता तो सोडताना मला खरं तर फार वाईट अवस्थेत सोडावा लागला, कारण बॅक पेनचा खूप त्रास होत होता, मला नाही स्वच्छता करता आली. पण शक्यतो सोडतानाही स्वच्छ सोडायचं आणि येतानाही आपण स्वच्छ यायचं, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं किचन, आता तुम्हाला मी उद्या दाखवीन की मी एवढा एवढा भाग रोज घासतेय. म्हणजे इथं जे राहिलेत त्यांनी बहुतेक काहीच केलं नाहीये, कुठंच कसलीच साफसफाई नाहीये. मग मी आता एवढा एवढा भाग, आता आज देवघर ठेवायचं होतं तेवढाच भाग घासून घेतला. किचनच्या वरती वगैरे सगळं असं काळं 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 झालेलं आहे. म्हणजे इतका मूड गेला ना माझा की नुसत्या फोटोवर घर पसंत करण्याचा हा अनुभव आला. आता असू दे, आपल्या राहत्या वा-, वास्तूला कधीही वाईट म्हणू नये, त्यामुळं जे आहे ते छान आहे. आणि, अ, यातून मी लवकरच स्वतःच्या घरात जाणार आहे याचा मला आनंद आहे. म्हणजे, अ, जाईन, बहुतेक करून मी जाईनच. तर लक्षात घ्या, जेव्हा आपण असं भाड्याच्या घरात अचानक राहायला येतो तेव्हा सगळ्यात आधी त्या घराची साफसफाई करा. जरी केलेली असेल तरी साफसफाई करा. त्यानंतर आपलं जे, अ, मीठ असतं, म्हणजे सेंधव मीठ ज्याला आपण म्हणतो, ते मीठ आणि पिवळी मोहरी जी असते ती सगळीकडे टाका. म्हणजे कुठलंही कालभैरवाष्टक म्हणा, वेदावलगा सूक्त म्हणा, आणि सगळीकडे तुम्ही ते टाका. त्यानंतर तुम्हाला पहिलं काम करायचंय, प्रत्येक खोलीमध्ये तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यासोबत लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला कापूर सगळीकडे प्रज्वलित केला की तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक खोलीमध्ये धूप लावायचा आहे. कापूर आणि धूप प्रत्येक खोलीमध्ये जाळायचा आहे, म्हणजे घरातली निगेटिव्हिटी दूर होईल. त्यानंतर मग पाय पुसणं, नवीन घरात आलात, भाड्याचं असलं तर स्वतःचं, नवीन घरात आलात की पाय पुसणं नवीन घ्यायचं, त्याच्या खाली तुरटी ठेवायची आणि घराच्या दरवाजाच्या वरती उजव्या बाजूला काळ्या कपड्यात बांधून तुरटी ठेवायची, म्हणजे वाईट नकारात्मकता ह्याचा काही प्रश्न येत नाही. त्याचप्रमाणे जवळजवळ आठ दहा दिवस ते घर रोज तुम्हाला मिठाच्या आणि, अ, हळदीच्या आणि गोमूत्राच्या पाण्यानं रोज पुसायचंय, रोज एकही दिवस चुकायचा नाही, कारण आपल्याला खरंच माहिती नसतं. आता ही वास्तू आहे ना, जवळजवळ पंचवीस वर्ष मला जुनी वाटतेय बघून तरी, खरोखर आहेच. म्हणजे मग तुम्ही सांगा, या घरामध्ये, अ, कुठल्याही आपण ज्या भाड्याच्या घरात जातो किती प्रकारचे मृत्यू होत असतील, अ, कधी वयस्कर लोकांचे मृत्यू होत असतील, कधी तरुण लोकांचे होत असतील, कुणी इथं, अ, अपंग व्यक्ती असेल, तर अपंग हा एक काय शेवटी पर्याय नाही, पण प्रत्येकाचे ना व्हाईब्स वेगळे असतात. मग या सगळ्या घालवण्यासाठी हे जे उपाय सांगितले ते करायचे. आणि त्यानंतर मग लिंबू असतं ना, लिंबू, ते काचेचे एवढे एवढे पाच चार तीन चार जेवढ्या रूम आहेत तेवढे ग्लास घ्यायचे आणि काचेच्या ग्लासमध्ये लिंबू घालून सगळ्या घरामध्ये ठेवायचं. जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर एका दिवसात ते पाणी खराब झालेलं तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे मग ते तुम्हाला निगेटिव्हिटी घालवायची, मग ते लिंबू टाकून द्यायचे. आणि सांगितल्याप्रमाणे दोन तीन आठवडे नित्य नियमानं फरशी पुसायची, रोज संध्याकाळी कापूर जाळायचा, सकाळी कापूर जाळायचा, शंख वाजवता येत असेल तर शंख, नाहीतर घंटी वाजवायची, हनुमान चालीसा जोरात घरात वाचायची, श्री स्वामी समर्थ आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. म्हणजे भाड्याच्या घरात राहताना जे वाईट अनुभव असतील ते आपल्याला येणार नाहीत. अन्यथा मग इफेक्ट त्याचे वेगळे होतात. कसं आहे, वास्तू असते ना वास्तू, त्याच्यावर बरंच काही असतं. तसं तर शास्त्र सांगतं की बारा तेरा चौदा वर्ष झाले की त्या घराची पुन्हा वास्तुशांती करायची असते. पंचवीस वर्ष झाले, बारा वर्ष झाले की पुन्हा वास्तुशांती करायची असते. तर पण हे भाड्याचं घर म्हटल्यावर ही लोकं कमवायच्या मागे लागलेली असतात. ही थोडीच विचार करणार आहेत की या लोकांना शांती लागावी. मग तुम्हाला जर जमलं, सांगते मी तुम्हाला, जमलं तर तुम्ही मग थोडीशी शांती, सत्यनारायणाचं पूजन हे थोडंसं घरामध्ये करून घेतलं तरीही तुमच्यासाठी ते चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला जे काही वाटेल त्या घरासाठी तुम्हाला जे काही करावं वाटेल ते तुम्ही गंगापूजन करू शकता. म्हणजे या चांगल्या गोष्टी आहेत, या तुम्हाला केल्या तर तुम्हाला शांतता मिळते. आणि हवन करा छोटंसं तुमचं, तुम्ही रोज हवन म्हणजे काय तर समिधा असतात, कापूर असतो, शेणाच्या गवऱ्या असतात, त्यामध्ये थोडीशी खीर करून घ्या, तूप घ्या, गूळ घ्या आणि त्यामध्ये रोज हवन करा. यामुळं तुमच्या घराचं संपूर्ण शुद्धीकरण होतं. आणि त्यानंतर मग आपलं जप बीप, जे आपल्या सेवा आहेत, नित्यसेवा, त्या सगळ्या चालू करा. त्यानंतर तुम्हाला त्या घरामध्ये खूप चांगले रिझल्ट येतील, खूप चांगले अनुभव येतील. बऱ्याच वास्तू अशा असतात की त्या वास्तूतून आपण डायरेक्ट स्वतःच्या वास्तूमध्ये जातो. आणि त्यासाठी म्हणजे एखाद्या घराला तर बघा श्रापच असतो की तिथं काही चांगलं होतच नाही, म्हणजे ती माणसांची प्रगतीच होत नाही, अशी पण घरं असतात. पण शक्यतो घर भाडेकरूला ते त्रास होत नाही, ते त्रास घर मालकांना होतात, भाडेकरूला थोड्या प्रमाणात होतात. त्यामुळं वास्तू कायम बघून घ्या. का बऱ्याच वेळा जिने चुकीच्या दिशेला असतात, स्वयंपाकघर चुकीच्या दिशेला असतं, टॉयलेट चुकीच्या दिशेला असतं. पण शक्यतो बघा की आग्नेयला किचन असावं, ईशान्येला आपलं देवघर असावं, किंवा आग्नेय आणि ईशान्येला कधी टॉयलेट नसावा. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत ना तेवढ्या तेवढ्या तरी तुम्ही बघा की इथं काही चुकत नाहीये ना, नाहीतर मग परिणाम भोगावे लागतात, भयंकर परिणाम भोगावे लागतात जेव्हा ईशान्य आग्नेय या कोपऱ्यामध्ये जर तुमचा टॉयलेट असेल तर भयंकर परिणाम भोगावे लागतात. त्यामुळं भाड्याचं घर घेताय तर तुम्ही दहा ठिकाणी फिरा आणि मग घ्या. आता मात्र मला या घरामध्ये महाराजांच्या कृपेनं खूप मस्त वाटतंय, काही नाही, काही गोष्टीचा चेंजेस केला मी, काही गोष्टींवर खर्च केला की ज्या सोयी सुविधा मला वाटत नव्हत्या त्याच्यावर मी खर्च केला आणि मग मला त्या घरामध्ये करमायला लागलं. आणि तुमची कृपा अशीच राहिली किंवा माझं ध्येय असंच राहिलं तर लवकर तुमच्या आशीर्वादानं आपलं स्वतःचं घर होईल. मी त्या प्रयत्नात आहे. स्वामींनी यश द्यावं. सुरुवात झालेली आहे, फक्त आता मध्ये मध्ये काही अडथळे येऊ नयेत, तसं तर सांगायचंच नसतं आधी, पण तरी पण तुम्हाला आपली माहिती असावी म्हणून मी सांगितलं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.